नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे जिल्हा परिषदेच्या सदस्यांची कार्यकाळातील शेवटची निरोप सभा झाली संपन्न. धुळे जिल्हा परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ संपल्याचे औचित्य साधत कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद धुळे येथे निरोप समारंभाचा कार्यक्रम आज रोजी आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान याप्रसंगी व्यासपीठावर धुळे ग्रामीण आमदार राघवेंद्र भदानी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, पशुसंवर्धन व कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, सभापती सोनीताई कदम, महिला बालकल्याण सभापती ज्योतिताई बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्यांना संविधानाचे प्रत व फुल भेट देत सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व अधिकारीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभापतींचे आभार मानले.
केलं त्याबद्दल मी आज आपले सगळ्यांचे मनापासून खूप आभार व्यक्त करते. खरं मानायला गेलं तर या कमी काळा आम्हाला खूप कमी काळ मिळाला, एक वर्ष. त्याच्यामध्ये आपल्याला आचारसंहिता लागली, आपल्याला लोकसभाची निवडणूक लागली, विधानसभेची निवडणूक लागली, परंतु जेवढा हे काळ मिळाला त्याचा मी पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करायची प्रगती केली मी. आणि आपलं मी आज ज्या सांगू इच्छिते की या काळामध्ये आम्ही महिलांनी आम्ही 4 वर्ष सहल केली. आमची खूप चांगली मैत्रीण जमली. म्हणजे पक्ष राजकारण बाजूमध्ये सोडून आम्ही एक कुटुंबिक भविष्यासाठी एक चांगली आम्ही मैत्रीण इथे कमवली आहे. आणि आम्ही यामध्ये जिल्हा परिषद शाळाच्या मुलांना इस्रो पाठवलं, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. कारण आपण जे मुलांना जे कधी विमानात बसले नव्हते, जे फक्त गावाच्या बाहेर कुठे गेले नव्हते, त्यांना आम्ही इस्रोला पाठवलं. त्यांच्या जीवनात एक नवीन एक्सपिरियन्स इथे घडून आलं, त्याचा मला खूप मनापासून आनंद होतो आहे. अनुकंपाचे जे बरेच वर्षापासून काम झाले नव्हते, त्या वर्षी आपण ते मार्ग लावले, आपले सगळ्यांचे त्याच्यामध्ये योगदान मिळालं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आणि सीईओ साहेब, आता जसं तुम्ही सांगितलं की you have a best team, मी पण तुम्हाला सांगू शकते की even I have a best team. आणि तुम्ही इथे येताना तुम्ही घाबरून गेले होते ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही इथे सीईओ साहेब झाले, परंतु आज आमच्या सगळ्यांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की तुम्ही आम्हाला एक शाबाशीची थाप दिली की आमचे धुळे जिल्हाचे जे जिल्हा परिषद सदस्य आहे ते ज्या लोकांनी सांगितलं तसे नाही, तर तुम्ही एक आम्हाला शाबाशी थाप दिली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आजचे हे कार्यक्रम आपण पवार साहेबांनी एवढं छान इथे घडवून आणलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.